आता 15 ऑगस्ट नंतर आज पुन्हा एकदा तुमच्या हस्ते चावीचं वाटप केलेलं आहे, काय सांगा?
यशस्वी नगर ही खूप 40 वर्ष जुनी वसाहत, अनेक इमारती आणि त्याच्या सगळ्या मोडकळीस आलेल्या इमारतीच्या नंतर जे पुनर्विकासाचं त्यांनी सत्र सुरू केलं, ती सगळ्या अडचणींवर मात करून, म्हणजे आताच्या काळामध्ये ज्या ठिकाणी फसवाफसवी चालू आहे अशा काळामध्ये विकासक म्हणजे निलेश पाटील आणि त्याचे सर्व सहकारी आणि या ठिकाणचे रहिवासी हे अतिशय एकत्रपणे सुंदर कशा पद्धतीने पुनर्विकास होऊ शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे यशस्वी नगरच्या इमारतीचा जो पुनर्विकास चालू आहे ते आहे. आज भरत कुटीर या इमारतीच्या 43 लोकांना आम्ही चाव्या दिल्या आणि स्वतंत्र दिवस 15 ऑगस्टला ते ठरलं होतं की 26 जानेवारीपर्यंत आम्ही करू आणि त्याप्रमाणे जे ठरलेलं आहे नियोजन त्याप्रमाणे आज या 26 जानेवारीच्या दिवशी त्यांना चाव्या देण्यात येत आहेत. अशा प्रकारचा विश्वास विकासकावर पण असला पाहिजे आणि रहिवाशांना देखील उत्तम अशा अम्युनिटीज देऊन या ठिकाणी सुखासमाधानाने राहायला आज त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. या निमित्ताने मी सर्व रहिवाशांना पण खूप शुभेच्छा देतो.